नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. राज्याचे परिवहन मंत्री आमदार प्रताप सरनाईक यांनी ठाण्यातील ओवळा माजिवडा मतदारसंघातील विविध विकास कामे व MMRDAच्या माध्यमातून होणाऱ्या रस्त्यांच्या कामांचा आढावा घेतलाय. आज ठाणे महानगरपालिकेतील कैलासवासी अरविंद पेंडसे सभागृह येथे आयुक्त सौरभ राव व अधिकाऱ्यांसमवेत बैठक पार पडली आहे. या बैठकीत त्यांनी रस्त्यांच्या कामांचा व विविध विकास कामांचा आढावा घेतलाय. यानंतर त्यांनी प्रतिक्रिया दिली, पाहूया.
राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री हे मुख्यमंत्री असतानाच्या कार्यकाळामध्ये ठाणे महापालिका हद्दीतील ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघामध्ये विकास कामांसाठी त्यांनी मोठ्या प्रमाणात निधी दिला होता आणि आज ठाणे महापालिकेचे लोकप्रिय आयुक्त श्री सौरभ राव यांच्या उपस्थितीमध्ये सर्व MMRDAचे अधिकारी, PWDचे आणि महापालिकेचे सर्व खात्याचे संबंधित अधिकाऱ्यांचा एक बैठक पार पडली आणि ह्या बैठकीमध्ये 15 ऑगस्ट पूर्वी बहुतांश कामं पूर्ण करण्याचे सूचना आम्ही सगळ्या आमच्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत आणि ते पूर्ण झाल्यानंतर आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते त्याचं लोकार्पण करणार आहोत. कारण शेवटी ठाणे हे शिवसेनेचा गड आहे आणि त्या माध्यमातून ह्या ठाण्यामध्ये विविध विकास कामं कशा प्रकारे करावीत अशा सूचना जेव्हा शिंदे साहेबांनी आम्हाला दिल्या तेव्हा आम्ही कचरा प्रकल्प ह्या महापालिका हद्दीमध्ये राबवला, गायमुखच्या परिसरामध्ये असलेला, त्याचबरोबर नागल्या बंदरचं सुशोभीकरण, त्याच्या बाजूला असलेलं मँग्रोव्ह गार्डन, त्याच्या बाजूला असलेला वॉकवे, जवळजवळ महापालिका हद्दीतील सगळे जे उद्यान आहे त्याचं सुशोभीकरण, सगळ्या उद्यानांमध्ये हिरकणी कक्ष जेणेकरून महिलांना फार मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा होणार आहे. जुन्या ज्या विहिरी होत्या त्या विहिरींचं पुनरुज्जीवन करून ते पाणी वापरण्याजोगं कसं होईल याचाही आम्ही विचार केलेला आहे. ज्या स्मशानभूमी आहे त्या स्मशानभूमीचं चांगल्या प्रकारे तांत्रिकदृष्ट्या त्या सुशोभीकरण करत असताना जे ठाणे महापालिका पहिली महापालिका आहे की पाळीव प्राण्यांसाठी सुद्धा आम्ही अंत्यविधीची व्यवस्था त्या परिसरामध्ये केलेली आहे. येऊरला काही निसर्गरम्य परिसर आहे, त्या ठिकाणी पर्यटन क्षेत्र, आदिवासी संस्कृती जपण्याचं काम आम्ही केलेलं आहे. उपवन तलावाशेजारील उद्यानाचं सुशोभीकरण असू द्या किंवा महापालिका स्तरावरील काही जी मोकळ्या जागा होत्या, तरण तलावाची आरक्षणं होती, त्या ठिकाणी 4 तरण तलाव आम्ही बनवलेले आहे, 4 फुटबॉल टर्फ बनवलेले आहे. स्वर्गीय शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नावानं कलादालन आणि त्याचबरोबर एक धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावानं जिमखाना आणि जे आनंदनगर नाका आहे त्या ठिकाणी महापालिकेच्या आरक्षित भूखंडावर 75 कोटी रुपये खर्च करून आम्ही अतिशय चांगल्या प्रकारचं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचं काम, म्हणजे ह्या सगळ्या कामाला सुरुवात झालेली आहे. आनंदनगर येथे सामाजिक न्याय विभागानं दिलेल्या निधीतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विपश्यना केंद्र बनवतोय. तर आदिवासी संस्कृती जपण्यासाठी एक चांगल्या प्रकारचं आम्ही आदिवासी संस्कृती जतन होण्यासाठी उपनला आपल्या भाईंदरपाडा येथे आदिवासी हॉस्टेलची निर्मिती करतोय. आणि त्याचबरोबर घोडबंदर रोड परिसरामध्ये कासारवडवली येथे आगरी कोळी भवन होत आहे, कासारवडवली येथे उद्यानं होत आहेत, महिला हॉस्टेल आम्ही घोडबंदर रोडला ओवळा येथे घेतोय. त्यामुळे अनेक विकास कामं आहे. ह्या विकास कामांच्या संदर्भात आज चर्चा झाली आणि चर्चा झाल्यानंतर आयुक्तांनी त्यातील बहुतांश कामं जी आहेत, जवळजवळ 50%हून अधिक, ही 15 ऑगस्ट पूर्वी पूर्ण करण्याचे सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे लवकरात लवकर ही कामं आता पूर्ण होतील.
नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
51 वर्षीय रुग्णाला डॉक्टर गोडबोले हार्ट केअर हॉस्पिटलच्या डॉक्टरांमुळे मिळाले जीवनदान. 51 वर्षीय रुग्णाला ठाण्यातील doctor Godbole heart care hospital येथे दाखल करण्यात आले, तेव्हा त्यांची प्रकृती चिंताजनक होती. रुग्णाच्या महाधमनीच्या कार्यातही गुंतागुंत निर्माण झाली होती. अशा परिस्थितीत डॉक्टर गोडबोले हार्ट केअर हॉस्पिटलचे संचालक हार्ट सर्जन डॉक्टर राजीव गोडबोले व त्यांच्या टीमने झडप दुरुस्ती तसेच हृदय महाधमनीचा एक मोठा भाग बदलणे अर्थात aortic root replacement Bentall procedure ही अत्यावश्यक आणि जटिल अशी शस्त्रक्रिया यशस्वीरित्या करून रुग्णाचा जीव वाचवला. रुग्णाच्या छातीत भयंकर दुखत होते. अनेक रुग्णालयात उपचार घेतल्यानंतर doctor Godbole heart care hospital येथे रुग्णाला दाखल करण्यात आले. रुग्णाला एऑर्टिक रूट डायसेक्शन अर्थात महाधमनीच्या आवरणामध्ये छिद्र याचं निदान झाले होते. अशा प्रकारच्या रुग्णावर तत्काळ शस्त्रक्रिया करून जीव वाचवणं शक्य असतं. डॉक्टर गोडबोले हार्ट केअर हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी तातडीनं शस्त्रक्रियेचा निर्णय घेतला, ज्यामुळे रुग्णाचा जीव वाचवण्यात यश आलंय. आता या रुग्णाची प्रकृती स्थिर असून रुग्ण पूर्वीसारखं आयुष्य जगू लागलाय. हार्ट सर्जन डॉक्टर राजीव गोडबोले हे रुग्णासाठी देवदूत ठरले असून त्यांच्या कुटुंबियांनी डॉक्टरांचे विशेष आभार मानले. ठाण्यातील डॉक्टर गोडबोले हार्ट केअर हॉस्पिटलमध्ये angiography, angioplasty, pacemaker, bypass, valve replacement अशा अनेक शस्त्रक्रिया होत असतात. ही अत्यंत जटिल शस्त्रक्रिया डॉक्टर गोडबोले हार्ट केअर हॉस्पिटलनं यशस्वीरित्या केली आहे. यानिमित्त शिवसेनेचे नौपाडा विभाग प्रमुख किरण नाकती यांनी डॉक्टर राजीव गोडबोले यांचा सन्मान केला व विशेष आभार मानले. या संदर्भात डॉक्टर राजीव गोडबोले यांनी Vision Maharashtra न्यूजशी संवाद साधलाय, पाहूया.
नमस्कार, मी डॉक्टर गोडबोले. मी हृदयशास्त्रज्ञ आहे आणि हार्टची सर्जरी करतो. एक फार इंटरेस्टिंग केस रिपोर्ट करू इच्छितो मी. आमच्याकडे एक 60 वर्षाचा माणूस आला, ज्याला खूप छातीत भयानक दुखायला लागलं. तेव्हा त्यांनी त्यांच्या जवळच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन तपासणी करवली. त्याच्यात असं समजून आलं की त्याच्या जी हृदयातनं जी मेन नस निघते बाहेर, ती अर्धवट फाटलेली होती आणि त्याच्यामुळे काय होतं की रक्त जो प्रवाह होता तो नॉर्मल रस्त्याने जाण्याच्या ऐवजी दुसरीकडे चालला होता आणि त्याच्यामुळे काहीच वेळात ती फाटणार होती पूर्ण आणि त्याच्या जीवाला धोका होणार होता. अशाकरता मग एकच उपाय असतो की सर्जरी करणं, आणि ती पण वेळच्या वेळेस नाही झाली तर मग आपल्या हातातून पेशंट जाऊ शकतो. तेच दाखवण्याकरता मी तुम्हाला ते चित्र आहे आपल्या ह्याच्यावरती की ह्या प्रकारे ती अशी दिसायला लागते जेव्हा ती सुरुवातीला फाटायला लागते तेव्हा. मग त्याला ट्रीटमेंट म्हणून मग आपण त्याला तेवढा भाग काढून टाकतो, त्याच्या खाली एक वाल्व असतो मेन नसेच्या बाहेर जाण्याच्या रस्त्याच्या सुरुवातीला तो वाल्व असतो, तोही लीक व्हायला लागतो, म्हणून मग आपण तो वाल्व बदली करतो आणि मग वरची नस जी आहे ती आपल्या ह्याच्या आर्टिफिशियल ह्याच्याने बदलतो आणि मग त्याच्यामध्ये त्या नसेतनं निघणारे जे हृदयाला जाणाऱ्या नसेचे ते त्यांना बसवतो. म्हणजे मग हा एक कॉम्पोजिट ग्राफ म्हणतो आपण, तो बनतो आणि मग अशा तऱ्हेने आपण त्याचा वाईट परिणाम होण्यापासून थांबवून टाकतो. तर लकीली कसं झालं की हा पेशंट आपल्याकडे वेळच्या वेळेस आल्यामुळे आणि तो या इतक्या मेजर ऑपरेशन करता तयार झाल्यामुळे आपल्याला एक त्याचा जीव वाचवता आला. कारण पुष्कळदा असं होतं की आपल्याला बरोबर आपण हॉस्पिटलला पोचत नाही, त्यामुळे एकदम ॲडव्हान्स होऊन ते फाटून गेल्यानंतर मग काही करता येत नाही आपल्याला. मग आम्हाला ही खुशी आहे की एक तसा तो 57 वर्षाचा माणूस वयाने लहान आहे आणि तसा ॲक्टिव्ह आहे, तर त्याला अजून पुढची 25-30 वर्ष त्याची चांगली जी असतील आयुष्याची ती चांगली जातील, ह्याची आपल्याला खुशी आहे. आणि हे कसं आहे, हे फार रुटीनली होत नसल्यामुळे मला वाटतं लोकांना कळवणं महत्त्वाचं आहे की अशा गोष्टी होतात आणि अशा वेळच्या वेळेस ट्रीटमेंट झाल्याने बऱ्याही होतात. आता पेशंट चालतोय, बोलतोय, आज तर जिने चढून त्याला आम्ही जिने चढवायला लावले आणि ते त्यांनी छान मॅनेज केले आणि आता तो एकदम त्याच्या जखमावरच्या सगळ्या भरून गेल्या, त्यामुळे आज तो घरी जायच्या तयारीत आहे. So I am very happy की त्यांनी चांगला प्रोग्रेस केला ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये भीती एक असते आपल्याला की ही जी मेन नस आहे ह्याच्यातून मेंदूकडे जाणाऱ्या नसा असतात आणि उर्वरित भागात पोटाकडे आणि पायाकडे जाणारी नस असते. तर ह्याच्यात कशातही गडबड झाली तर मग आपल्याला स्ट्रोक म्हणजे लकवा होऊ शकतो किंवा जर खाली जाऊन हे झालं तर पोटाला आतड्यांना इजा होऊ शकते, पायामध्ये रक्तपुरवठा बंद होऊ शकतो. तर ह्या सगळ्या कॉम्प्लिकेशन्स होतात जर उशीर झाला खूप तर आपल्या ट्रीटमेंटला. तर ते लकीली ते सगळं आपल्या वेळच्या वेळ झाल्यामुळे हे सगळं नॉर्मल राहिलं त्याचं, ही महत्त्वाची गोष्ट आहे. <laughs> या सर्जरीला एक 6 ते 8 तासात, 8 तास लागतात, 6 ते 8 तास कमीत कमी. या सर्जरीमध्ये काय होतं की आपण हृदयाची सगळं हार्ट बंद करावं लागतं, लंग्स बंद करावं लागतात, त्यामुळे आपल्या शरीराचं सगळं रक्त डायव्हर्ट होतं हार्ट लंग मशीनकडे, जे आपले प्रोफेसर काळे चालवतात. म्हणजे त्या काळी ते आपल्या हृदय आणि याचं काम त्यांचं मशीन करतं, म्हणजे ते त्यांच्या कंट्रोलमध्ये असतं. आणि मग त्याप्रमाणे आपण काय करतो की यांना आपण ही जी नस आहे आमची थोडीशी अशी फाटत गेली होती मेंदूकडच्या नसेकडे, म्हणून आम्हाला त्यांचं पूर्ण सर्क्युलेशन बंद करावं लागलं. म्हणजे अर्धा तास या पेशंटला जीव नसल्यासारखं होतं, कारण सगळंच सर्क्युलेशन बंद होतं. आणि मग त्या तेवढ्या वेळामध्ये पटापट आम्ही त्याला रिपेअर केलं आणि हा ग्राफ बसवला इथे.
त्या असा जो आहे ना, हा असा असा बसला आहे थोडासा आमच्या या पेशंटमध्ये, म्हणून मग ते.
माणसाने आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी निसर्गाला ओरबाडून खाल्ले. त्याचा सूड म्हणून निसर्गही आपलं रौद्ररूप दाखवून मानवाला विपरीत हानी पोहोचवत आहे, असं प्रतिपादन इको फ्रेंडली लाईफ फाउंडेशनचे संस्थापक संचालक अशोक एंजे यांनी केलंय. जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं इको फ्रेंडली लाईफ फाउंडेशनतर्फे राबवण्यात येणार असलेल्या विविध उपक्रमांबाबत प्रसिद्धी माध्यमांशी संवाद साधताना अशोक एंजे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. यावेळी बोलताना अशोक एंजे म्हणाले, इको फ्रेंडली लाईफ फाउंडेशनतर्फे निसर्ग संवर्धनासाठी 3 उपक्रम राबवले जातात. पहिल्या उपक्रमात जेथे शक्य आहे तिथे नारळ, आंबा, पिंपळ आणि इतर स्थानिक झाडांचा समावेश असलेल्या शक्तिस्थळांची निर्मिती करत त्यातून युवकांना स्वयंरोजगार उपलब्ध करून देणे. दुसऱ्या उपक्रमात भूगर्भातील पाण्याची पातळी वाढवण्यासाठी शोष खड्डे, पावसाचे पाणी अडवण्यासाठी पर्यावरणपूरक बंधाऱ्याची निर्मिती केली जाते. तिसऱ्या उपक्रमात शून्य कचरा फंडा वापरात आणला जातो. त्यात कचऱ्याचे वर्गीकरण करून त्यापासून कंपोस्ट खत तयार करणे, शक्य त्या कचऱ्याचं पुनर्चक्रीकरण करून प्रदूषण कमी करण्यासाठी आवश्यक ती पावले उचलली जाणार आहेत. या उपक्रमात विविध शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थांना सहभागी करण्यात येणार असल्याचं अशोक एंजे यांनी म्हटलंय. या संदर्भात त्यांनी अधिक माहिती दिली आहे, पाहूयात.
आज 5 जून जागतिक पर्यावरण दिवस आपण साजरा करत आहे आणि आपल्याला हा जागतिक पर्यावरण दिवस संपूर्ण जगभर या निमित्ताने पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी काम करायचं आहे आणि त्यासाठी आपण सिस्टम ओरिएंटेड काम करतोय. तर याच्यामध्ये दोनच कन्सेप्ट आपण राबवतोय. एक तर ब्रेक the destructive chain, विचारांची डिस्ट्रक्टिव्ह चेन आपल्याला संपवायची आहे की ज्याच्यातून आपल्याला रचनात्मक दृष्टिकोनातून या पर्यावरणावरती काम करायचं आहे की जेणेकरून भविष्यामध्ये फक्त पर्यावरणामध्ये ढवळाढवळ केली नाही तर पर्यावरणच आपल्याला वाचवणार आहे. पण आज आपण ढवळाढवळ केलेली आहे आणि म्हणून आज आपल्याला पर्यावरणावरती काम करायला लागत आहे. आणि त्यासाठी आपण जो कन्सेप्ट राबवतोय तो आहे शक्तिस्थळाचा. शक्तिस्थळ म्हणजे एकाच जागेवर आपण 25 झाडं किमान लावायची, वड, पिंपळ, आंबा, चिंच अशी फळझाडं त्याच्यात असतील आणि जी इकोसिस्टम आहे ती त्या ठिकाणी निर्माण होते. एक कुटुंब एक शक्तिस्थळ असं ज्यावेळेस आपण सगळ्यांना आव्हान करतो आणि 4 वर्षामध्ये मोठी होतात तर त्याचबरोबर जे तरुण आहे तेही त्या ठिकाणी आपल्या आवडीप्रमाणे काम करतात, मोठे होतात आणि त्याच्यातून स्वयंपूर्ण समृद्ध भारत हा तयार होतो. आता ही संकल्पना करत असताना वॉटर कॉन्झर्वेशन ज्याला आपण म्हणतो तर त्याला आपण पाऊस पाणी गुहा म्हणजे काय की जिथं पाणी पडतं तिथेच जिरवायचं. यासाठी कुठल्याही यंत्रणेची गरज नाही. आपण त्या ठिकाणी ड्रिल करू शकतो, एक 5-6 फुटाचा खड्डा करू शकतो आणि पाणी त्यात जिरवू शकतो. ते पाणी अजून भरून पुढे जात असेल तर पुढे अजून घेऊ शकतो खड्डा, शेतात असू द्या, घराजवळ असू द्या, सोसायटीजवळ. पण हे प्रत्येकाने समजून घेतलं तर आपल्या जमिनीतली पाण्याची लेवल वरती जाणार, त्यात शंकाच नाही. तिसरी गोष्ट, कचरा आपण जो म्हणतोय तर हा आपल्या डोक्यात आहे. कचरा जगात कुठेही नाहीये. कचरा आपण तयार केलेला आहे, आपल्या डोक्यात आहे. जे काही आहे एक कुजणार प्रॉडक्ट आहे, ते खत आहे, कंपोस्ट खत आहे आणि उत्पादन आहे. 10 रुपये किलो त्याची किंमत आहे. आणि जे मानवनिर्मित आहे प्लास्टिक, ज्याला आपण म्हणतो कचरा आहे, तर मानवाने निर्मित केलेलं आहे, तर त्याची किंमत जी आहे, जर आपण तशाच प्रकारे तो परत पाठवला तर त्याला आपण स्वतंत्र जमा केला तर त्याची किंमत 80 रुपये किलो आहे आणि त्याच्यापासून गोरगरिबांचं पोटच भरतं.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.